धनुर्मास किंवा झुंझुर मास म्हणजे काय? तर एकूण राशी बारा आहेत, त्यात नववी रास धनरास होय. चौदा डिसेंबर ते चौदा जानेवारी हा धनसंक्रांतीचा काल असतो. या कालात झुंझुर मास करावा. झुंझुर मास म्हणजे काय? तर सूर्योदयापूर्वी सर्वांनी स्नान करावे, देवाची पूजा करावी, बायकांनी सोळ्याने स्वयंपाक करावा, सूर्यनारायणाची पूजा करून देवाला व सूर्याला नैवेद्य दाखवावा. सर्वांनी जेवावयास बसावे. सवाष्ण ब्राह्मण जेवायला बोलावेत. साधारणपणे तीन वेळा सूर्यनारायणाची पूजा करून नैवेद्य दाखवावा. प्रथम वरील कालात एखाद्या रविवारी झुंझुर मास करावा. सवाष्ण ब्राह्मण जेवावयास बोलावे. सूर्योदय होण्यापूर्वी स्वयंपाक तयार करून सूर्योदय झाला की त्याची पूजा करून नैवेद्य दाखवावा. लगेच सर्वांनी जेवावयास बसावे. दुसऱ्या वेळी संक्रांतीचे आदल्या दिवशी भोगी असलेल्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा करून नैवेद्य दाखवावा. तिसऱ्या वेळी म्हणजे रथसप्तमीचे आदल्या दिवशी भोगी असते, त्या दिवशीही वरीलप्रमाणे पूजा करून ब्राह्मण भोजन करून नैवेद्य दाखवावा. पूजेचे साहित्य पंचामृत पूजेचे व बाकीचे नेहमीचे पूजेचे साहित्य. स्वयंपाक काय करायचं तर तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, वांग्याची भाजी, मुगाची डाळ व तांदूळ मिश्रित खिचडी ही होय.